बापरे, किती मोठे मोठे गणपती. हाय, हॅलो, नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर आम्ही आलो होतो मोंढ्यामध्ये, मोंढ्यामधल्या बालाजीला. हे आहे बघा गणपतीच्या बाजूला बालाजी मंदिर. असं खूप छान मस्त बालाजी मंदिर आहे आणि परिसर पण तिथलचा खूप छान असा मोठा आहे. आणि तिथं न दर नवरात्रीमध्ये रोज एक वेगवेगळे आयटम करतात. मस्त चणे खिचडी काय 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 मस्त गोड पुलाव, तिखट पुलाव खूप छान छान करतात. आमचे स्वीट पडोसी आहेत ते मला घेऊन गेले ते तिथं, चल म्हणले मी मी तुला दाखवते की कसं आहे कसं नाही. आम्ही तिथं राहत होतो पहिलं, आमचं जुनं घर आमचं मस्त. आम्ही छान नवरात्रीमध्ये आम्हाला करमत होतं तिथं. खूप असे उत्सव होत होते त्या मंदिरामध्ये मस्त छान छान असे. तर ते बाय करत होते व्हिडिओमध्ये, सगळे बघत होते आणि त्यांना पण आवड आहे माझ्यासारखीच की चला बाबा व्हिडिओमध्ये ल ल ल ल ला. तर मग छान असं मस्तपैकी आम्ही एका एकाचे फोटो काढले आणि आम्हाला जायचं होतं पुढी. काल होता गुरुवार, महालक्ष्मी व्रताचं उद्यापन होतं काल. आम्हाला बोलवलं होतं आमच्या स्वीट घरमालकीन बाईनं, तर त्याच्यामुळं आम्हाला तिथं जावं लागलं. आणि खूप छान असे मस्त तिथं रस्त्यानं जाताना आम्हाला गणपती ते दिसले. असे मोठे मोठे गणपती होते, काय मस्त त्याचं नक्षीकाम ते होतं गणपतीचं, खूप छान असे मस्त गणपती होते. आणि मोंढ्यामध्ये येताना आम्ही खूप छान अशी खरेदी केली. आमच्या इथं आज सत्यनारायण होता, त्याच्यामुळं आम्ही नागिनीचे पानं, केळीचे खांब असं घेत घेत गेलोत मस्तपैकी. मी असं ठरवलं होतं की मी इथं उद्यापनाला आल्यावर ह्यांनी मला पुस्तक दे दिले तेव्हा मी सुरुवात करल व्रताची व व्रत करण्याची. हे आहे बघा आमच्या घरमालकींचं मंदिर घरातलं. असं खूप छान मस्त मंदिर आहे त्यांचं आणि ठेवलं पण त्यांनी छान होतं आणि पूजा पण त्यांनी मस्त छान मांडली होती. साईबाबाची मूर्ती आहे बघा. आणि ते काय म्हणतात ते छोटे छोटे ते घडगं घडगंजी काहीतरी म्हणतात त्याला, मला पण तेवढं माहीत नाही. तर खूप छान असं मस्त त्यांनी केलं होतं स्वयंपाक ते सगळं छान केला होता त्यांनी. आणि पूजा पण एकदम मस्त अशी, देवी पण किती सुंदर फोटो आहे देवीची पण. त्या दिवशी त्यांनी अकरा सुवासीन सांगितला होत्या जेवणासाठी आणि त्यांना वाट्या आणि त्याच्यामध्ये खीर द्यायची, तर जेव जेव घालायचं पूर्ण, पुरणाची पोळी ते पुरी भाजी ते केली होती त्यांनी. आणि ते पूर्ण शिंगार ते त्याच्यामध्ये ठेवलं होतं, नेल पेंट, ब्लाऊज आणि काय काय ठेवलं होतं खूप छान. आणि ही कोल्हापूरच्या आईची फोटो होती, मला खूप आवडली. मग मी तिचा पण फोटो घेतला, व्हिडिओ घेतला. अशी खूप मस्त होती तिची प्रतिमा. आणि मी ह्यांची पुस्तक मी ह्यांचं पुस्तक घेतल्यावरच सुरू करणार होते महालक्ष्मीचं व्रत, पण अगोदरच काय माहीत एकदमच माझ्या मनात आलं की करायला पाहिजे म्हणून सुरुवात. तर माझा या दिवशी तिसरा होता, शुक्रवार तिसरा होता. तर मला असं खूप छान वाटलं त्यांच्याकडे जाऊन आणि त्यांची इच्छा होती की मी पण यावं म्हणून खूप सवासीन म्हणून जेवायला. पण त्या दिवशी जमत नव्हतं मला, कारण की मी पण घरी पूजा केली आणि घरीच जेवायचं असते म्हणून कोणाच्या इथं पाणी पण प्यायचं नसते, त्याच्यामुळं मग मी घरीच जेवले आणि घरीच उपास सोडला. फक्त मी गेलते तेवढंच, बाबा त्यांना चांगलं वाटेल मी गेल्यावर म्हणून गेलते लेकरं घेऊन. लेकरं ते जेवले तिथं. त्यांनी असं खूप छान केलतं, त्यांच्या जवळजवळच्या बायका ते बोलवल्या होत्या आणि मस्त छान उद्यापन पार पडलं. लक्ष्मी माता की जय.
खूप जीव लावतात, खूप चांगलं करतात. त्यांचा सगळा ग्रुप छान होता, मस्त होता आणि सगळ्या बायका एकदम मस्त बोलायला ते सगळ्या छान होत्या. आणि मी जेवले नाही म्हणून त्यांनी मला पण उद्या खाय म्हणल्या डब्बा, म्हणून त्यांनी मला डब्बा भरून दिला आणि ह्यांना पण भरून दिला की भाऊला खाऊ दे म्हणून. खूप छान वाटलं.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णु।
आणि ही माझ्या घरची लक्ष्मीची पूजा. कसा वाटला ब्लॉग, कसा नाही?